संत जनाबाईची कथा. शेकडो वर्षे महाराष्ट्राच्या मुखात दोन संतांचे अभंग खडी साखरेप्रमाणे घोळतायत आणि ते म्हणजे संत तुकोबाराय आणि संत जनाबाईचे गोड अभंग. पंढरीची सावळी विठाई म्हणजे दीनदुबळ्यांची आई, सुखदुःख जाणून घेणारी माऊली, अनाथ जनी असा या विठाईच्या नावाने टाहो फोडते. या विठाईची वाट पाहून जनाई व्याकुळ होते. पांडुरंगाच्या देवळासमोरच झोपडीत राहणाऱ्या गरीब जनाबाईने देवाच्या गळ्यातले पदक चोरले असा आरोप तिच्यावर होतो. मग आपण सोन्या नाण्याची नव्हे तर विठुरायाची चोरी केली आणि त्याला हृदयात बंदिस्त केल्याचे धरिला पंढरीचा चोर या अभंगातून ती सांगते. जनाईची भक्ती म्हणजे रोजचं काम करता करता देवाचं नाव घेणं. दळीता कांडिता तुझ गाईन अनंता हे तिचं तत्वज्ञान. खेडोपाड्यातील अडाणी माणसांनाही आपलं वाटतं आहे. जनीनं दाखवलेला लेकूरवाळा विठुराया संसारात रमलेला मुलंबाळं सांभाळणाऱ्या आयाबायांना नेहमीच भावलेला आहे. नाम विठोबाचे घ्यावे मग पाऊले टाकावे हा जनाबाईचा अभंग गात वारकरी पंढरीची वाट चालतात. जनाबाईचं बाळ बालपण पंढर परभणी जिल्ह्यातील गोदावरीच्या तीरावरील गंगाखेड हे जनाबाईचे गाव आहे. तिच्या वडिलांनी जनाबाईला नामदेवांचे वडील दामाशेठ शिंपी यांच्याकडे नोकरीसाठी पाठवले. तेव्हापासून त्या संत नामदेवांच्या कुटुंबातील एक घटक बनल्या. त्या स्वतःला नामयाची दासी म्हणून घेत असत. जनाबाईचा जन्म परभणी येथील गंगाखेड येथील दमा नावाच्या विठ्ठल भक्ताच्या घरी झाला. जनाबाईच्या एका अभंगातील माझ्या वडिलांचे दैवत तो हा पंढरीनाथ या ओळीवरून त्यांचे वडील दमा हे देखील वारकरी असावेत अशी शक्यता दिसते. त्यांच्या आईचे नाव करुंड, त्याही भगवत भक्त होत्या. संत जनाबाई या संत कवयित्री म्हणून जनमानसात लोकप्रिय आहेत. महाराष्ट्राच्या खेड्यापाड्यातून स्त्रिया जात्यावर दळण दळताना, कांडताना त्यांच्या ओव्या गातात.
अतिशय सामान्यातली सामान्य अशी जनाबाईची ओळख. पण आयुष्यभर मोलकरणीचं काम करणाऱ्या या दासीनं एक असामान्य काम केलं. ते म्हणजे तिनं काळजाचा ठाव घेणारे अभंग लिहिले आणि मराठवाड्यातल्या गंगाखेडची संत जनी.
संत जनाबाई बनली. तत्कालीन खालच्या सामाजिक स्तरातून वर उठून स्वतःचं असं वेगळं अस्तित्व निर्माण करणाऱ्या संत अशी जनाबाईची ओळख. अत्यंत सामान्य जीवनातून अलौकिक अशी यशाची झेप घेणाऱ्या जनाबाईचा जन्म परभणी जिल्ह्यातल्या गोद गोदातीरी असलेल्या गंगाखेडमध्ये झाला. दमा आणि करुण अशी त्यांच्या आईवडिलांची नावं. हे दोघंही पंढरपूरच्या विठुरायाचे निस्सीम भक्त होते. दोघंही पंढरीची वारी न चुकता करत. जनाबाईच्या वडिलांनी तिला संत नामदेव यांचे वडील दामाशेटी यांच्या पदरात टाकलं. तेव्हापासून त्या नामदेव यांच्या कुटुंबाच्या एक घटक बनल्या. पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरासमोर त्यांचा वाडा असल्यामुळे जनाबाईला विठुरायाचं दर्शन रोज घडायचं. त्यातच नामदेवांच्या घरी विठुभक्तीचा सातत्यानं गजर होत असल्यानं त्यांच्या जीवनात पंढरपूर, पंढरीनाथ आणि नामदेव यांना विशेष स्थान होतं. नामदेवांच्या सहवासात त्यांनी पांडुरंगाच्या भक्तीचा ध्यास घेतला. ते जनाबाईचे परमार्थी गुरु बनले. त्यामुळेच त्यांना नामयाची दासी म्हणूनही ओळखलं जातं. जनाबाईच्या मनातील श्रेष्ठ गुरुभाव ही तिची भक्ती शक्ती होती. आयुष्यभर नामदेवांच्या भक्तिमार्गाच्या पाऊलखुणांवरून प्रवास करणारी जनाबाई अखेरच्या क्षणीदेखील गुरुची सावली बनून राहिली. इसवी सन तेराशे पन्नासमध्ये आषाढ महिन्यात कृष्ण पक्षात त्रयोदशीच्या मुहूर्तावर नामदेवांनी देह ठेवला. संत जनाबाई देखील त्याच वेळी नामयाच्या पायरीवर विसावून पांडुरंगात विलीन झाली. अभंग, गवळणी, ओव्यांच्या रूपात अजूनही संत जनाबाई खेडोपाड्यांतील घराघरात जा जागृती आहे. लाडक्या जनाईच्या आठवणी तिच्या भक्तांनी जीवापाड जपून ठेवल्या आहेत. जनाबाईच्या माहेर म्हणजे परभणीतलं गंगाखेड गाव. याच गावात जनाबाईचा जन्म झाला. पुढं संत बनलेल्या जनाबाईची इथं गावकऱ्यांनी समाधी बांधली. जनाबाईला जातं ओढू लागणाऱ्या देवाची मूर्ती इथं दिसते. तिच्या सर्व घरकामांत मदत करणारा विठुराया भिंतीवरच्या चित्रांमध्ये दिसतो. येथून दरवर्षी जनाबाईची दिंडी पंढरपूरला जाते. संत जनाबाई आयुष्यभर राहिल्या त्या पंढरपुरात, संत नामदेवांच्या घरी. दासी म्हणून राहिलेल्या जनाबाईच्या वाटेला इथं काबाड कष्ट आले. पण तिला या कामांमध्ये मदत केली प्रत्यक्ष विठुरायानं. जात जातं, मडकी, गोवऱ्या असा सगळा जनीचा संसारच पंढरपूरकरांनी इथं जपून ठेवलाय. तिचा हा संसार पाहिल्याशिवाय वारकरी पंढरपुरातून परतत नाहीत.
जनाबाईचे अभंग दूरदूरपर्यंत लोकप्रिय आहेत आणि तिची ख्याती कबीरांच्या कानी गेली. इतके सुंदर अभंग रचणारी ही स्त्री आहे तरी कोण या उत्सुकतेपोटी संत कबीर जनाबाईच्या भेटीसाठी पंढरीस आले. तिथे आल्यावर त्यांना कळले की ती नाम नामदेवांच्या घरी कामास आहे. तिथे गेल्यावर त्यांना कळाले की ती गोपाळपुरास गोवऱ्या थापायला गेली आहे. तिला येण्यास काही अवधी लागेल. दासीचे घरकाम करणारी, भो गोवऱ्या थापणारी बाई अभंग लिहिते याचे त्यांना फार अप्रूप वाटले आणि ते तिची वाट बघत तिथे थांबण्याऐवजी गोपाळपुरास गेले. तिथे नदीकाठावर दोन स्त्रिया एकमेकांशी भांडत असल्याचे दृश्य त्यांना दिसले. त्या दोघींच्या मध्ये गोवऱ्यांचा मोठा ढीग होता. गोवऱ्या चोरल्याचा एकमेकींवर त्या आरोप करत होत्या. कबीर काही वेळ त्यांचे भांडण बघत तिथेच उभे राहिले अन मग काही वेळाने त्यांनी त्या दोघींना विचारले की इथे जनाबाई नावाची कोणी स्त्री आहे का? त्यांच्या या प्रश्नाने दोघींपैकी एक स्त्री उसळून बोलली, ही काय, हीच की जनी. चोरटी. माझ्या गोवऱ्या चोरून माझ्याशी भांडण करते अन वर तोंड करून मलाच शापण शिकवते शहाणपण शिकवते. त्या बाईच्या या उद्गाराने कबीरांना थोडासा धक्काच बसला. कारण त्यांच्या मनात जनाबाईचे वेगळेच चित्र उभे राहिले होते. तरीही त्यांचा त्या बाईच्या सांगण्यावर विश्वास बसलाच नाही. ते तिथेच आशाळभूत नजरेने त्यांचे भांडण बघत उभे राहिले. त्यांनी न राहवून दुसरीला विचारले की तूच जनी आहेस का? यावर ती हातातल्या गोवऱ्या खाली टाकून बोलली बोलती झाली, होय बाबा, मीच ती जनी. तुला काय त्रास आहे का माझा? तिच्या या उत्तराने आणि तिच्या वर्तणुकीने गोंधळून गेलेले कबीर आपली काहीतरी चूक झाली असा विचार करून तिथून पाय काढता घेण्याच्या मनस्थितीत होते. मात्र जनाबाईच्या होकाराने दुसऱ्या बाईला अजून बळ आले. ती कबीरांना म्हणाली, हे बघा, तुम्ही कोण हायसा मला ठाव नाही, पर तुम्ही एक काम करा, आमच्या दोघींच्या बी गोवऱ्या आहेत. तुम्ही आमच्या आमच्या गोवऱ्या निवडून वेचून द्या. तुम्ही एवढं काम करा आणि मग इथून जावा. आता गोवऱ्या सारख्याच दिसतात. शेणाच्या गोलाकाराच्या त्या गोवऱ्यात कुठली गोवरी कोणाची हे कसं ठरवणार याचं कोडं कबीरजींना पडलं. कबीर विचारात पडलेले बघून जनाई म्हणाली, त्यात काय इतका विचार कर करायचा, अगदी सोपं काम आहे. आता कबीरजी चकित झाले होते. सारख्या दिसणाऱ्या शेणाच्या गोवऱ्यात कुठली गोवरी कोणाची हे ओळखता येणं अशक्य होतं. मात्र जनी म्हणतेय की हे सोपं आहे, हे कसं काय सोपं असू शकतं? किंवा तिच्याकडे या समस्येचं काय उत्तर आहे हे ऐकण्याकरता कबीरजी थोडे आतुर झाले.
त्यांची आतुरता त्यांच्या चेहऱ्यावर झळकली. कबीरांच्या चेहऱ्यावरची उत्सुकता बघून जनाई हसून म्हणाली, अहो महाराज, हे अगदी सोपं काम आहे. सर्व गोवऱ्या एके ठिकाणी करा आणि त्यातल्या प्रत्येक गोवरीला कान लावा. ज्या गोवरीतून विठ्ठल विठ्ठल आवाज येईल ती गोवरी माझी आणि ज्यातून येणार नाही ती गोवरी हिची. जनाईच्या उत्तराने कबीरजींचा चेहरा एकदम फुलून आला आणि त्या दुसऱ्या बाईचा चेहरा गोरामोरा झाला. कबीरजी पुढे आले आणि त्यांनी त्या ढिगातील दोन गोवऱ्या उचलल्या. गोवऱ्या उचलून कानी लावल्या आणि काय आश्चर्य, त्या गोवऱ्यातून विठ्ठल विठ्ठल असा आवाज येत होता. आपण इथं येऊन कोणतीही चूक केली नाही. आपण एक महान कवयित्रीला भेटत आहोत. तिच्या विचारात देव वसतो आहे हे त्यांच्या लक्षात आलं. कबीरांनी साऱ्या गोवरांची वाटणी केली. त्या बाईच्या काही मोजक्याच गोवऱ्या होत्या, तर बहुतांश गोवऱ्या जनाबाईच्या होत्या. जनाबाईच्या गोवऱ्यांच्या ढिगावर त्या बाईने आपल्या काही गोवऱ्या लावून तो ढीग आपलाच असल्याची खोटी बतावणी केली होती आणि वर जनाईला ती खोटे ठरवत होती. गोवऱ्यांची वाटणी झाल्यावरही कबीरांच्या चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह कायम होते. जनाईने त्यांच्या मनातील शंका ओळखली आणि म्हणाली, या गोवऱ्यातून हा आवाज कसा आला याचं तुम्हाला कोडं पडलंय का? एकदम साधी गोष्ट आहे. मी या गोवऱ्या थापताना विठ्ठलाचेच नाव घेते आणि माझ्या ध्यानीमनी पांडुरंग असतो, तोच या गोवऱ्यातसुद्धा असतो. कबीर चकित होऊन जनाबाईकडे पाहत राहिले आणि मग त्यांनी स्वतःची ओळख करून दिली. कबीरजींचा परिचय ऐकून जनाबाई त्यांना घरी घेऊन गेल्या. एकाग्र चित्ताने केलेल्या नामस्मरणातील ताकद सांगणारी ही घटना सत्य समजता केवळ एक आख्यायिका असावी असा जरी विचार केला तरी यातील भावार्थ श्रेष्ठ आणि चिरंतन असाच आहे. भक्ती कशी करावी याचे नियम नाहीत, मात्र ती मनापासून मनापासूनची असावी. ती सच्ची असली की आपल्याला देखील ईश्वराचा सर्वत्र प्रत्यय येतो. त्या विठ्ठल भक्तीत एवढ्या रंगून जाऊन सेवा करत करत की विठ्ठल प्रत्यक्ष येऊन त्यांना सेवेत सहाय्य करत असे. एकदा जनाबाईचे आणि तिच्या शेजारच्या बाईचे शेणाच्या गोवऱ्यावरून कडाक्याचे भांडण झाले. कारण दोघींनी जवळजवळच गोवऱ्या उन्हात सुकण्यासाठी घातल्या होत्या. त्यांचा हात मिटवण्या वाद मिटवण्यासाठी त्याच गावातील पंच तेथे आले. त्यांनी तुमच्या गोवऱ्या कशा ओळखायच्या असे त्या दोघींना विचारले. तेव्हा जनाबाईने सांगितले, ज्या गोवरीतून विठ्ठल नामध्वनी ऐकू येईल ती माझी. त्याप्रमाणे पंचांनी कानाला गोवऱ्या लावला तेव्हा खरंच संत जनाबाईच्या गोवऱ्यातून विठ्ठल नामध्वनी ऐकू आला.
संत नामदेवांच्या सहवासात जनाबाईंनीही विठ्ठलाच्या भक्तीचा ध्यास घेतला होता. दळिता कांडिता तुज गाईन अनंता असे त्या म्हणत असत. संत नामदेव हेच त्यांचे पारमार्थिक गुरू होते. श्री संत ज्ञानदेव विसोबा खेचर, संत नामदेव, संत जनाबाई अशी त्यांची गुरुपरंपरा आहे. संत ज्ञानदेवांच्या प्रभावळीतील सर्व संतांना त्यांनी प्रत्यक्ष पाहिले आहे. विठू माझा लेकरूवाळा संगे गोपाळांचा मेळा हा प्रसिद्ध अभंग जनाबाईंचाच आहे. त्यांना संत नामदेवांमुळे सतत संतसंग घडला होता. संत ज्ञानदेवांविषयी त्यांचा भक्तिभाव अनन्यसाधारण होता. परलोकीचे तारू म्हणे माझा ज्ञानेश्वरू असे त्यांनी ज्ञानेश्वरांविषयी म्हटले आहे. गौऱ्या शेण्या वेचताना, घरातील इतर कामे करत असताना त्या सतत देवाचे नामस्मरण करत असत. जनाबाईच्या नावावर असलेले एकूण सुमारे साडेतीनशे अभंग सकल संतगाथा या ग्रंथात मुद्रित झाले आहेत. त्यांचे अभंग कृष्णजन्म, थाळीपाक, प्रल्हादचरित्र, बालक्रीडा या विषयांवर आहेत. हरिश्चंद्राख्यान नामक आख्यानरचनापण त्यांच्या नावावर आहे. संत जनाबाईच्या थाळीपाक व द्रौपदी स्वयंवर या विषयांवरील अभंगांनी महाकवी मुक्तेश्वरांना एकनाथांचे नातू स्फूर्ती मिळाली होती.
संत जनाबाईच्या भावकविता ही भगवंताच्या प्रेमाने ओतप्रोत भरलेली आहे. पूर्ण निष्काम होऊन लौकिक ऐहिक भावना विसरून त्या विठ्ठलाला शरण गेलेल्या आहेत. आत्मज्ञानाचा साक्षात्कार घडण्यापूर्वीच त्या निर्विकार झाल्या आहेत. संत जनाबाईच्या जीवनातील अनंत अनुभूती त्यांनी त्यांच्या रचनांतून रेखाटल्या आहेत. नामदेवांवरील भक्ती, प्रेमभाव, संत ज्ञानदेवांविषयी असलेला उत्कट भाव, संत चोखोबांच्या भावसामर्थ्याचे अनुकरण तसेच विठ्ठलविषयीचा भक्तिभाव त्यांच्या काव्यात ओतप्रोत भरलेला दिसून येतो. वेळप्रसंगी देवाशी भांडायला पण त्या कमी करत नाहीत. वात्सल्य, कोमल स्त्रीविषयीच्या भावना संत जनाबाईच्या काव्यात प्रकर्षाने दिसून येतात. सद्गुणांचा आढावा घेणारी पद्य पद्यरचना करून संत जनाबाईंनी पुढील पिढ्यांवर एक प्रकारे उपकारच करून ठेवले आहेत. त्यांची भाषा
सर्वसामान्य माणसांच्या हृदयाला जाऊन भिडते. संत जनाबाईचे बरेचसे अभंग नामदेव गाथेमध्ये आहेत. संत जनाबाई श्री क्षेत्र पंढरपूर येथे महाद्वारी आषाढ कृष्ण त्रयोदशी शके बाराशे बहात्तर या दिवशी समाधिस्थ होऊन पांडुरंगात विलून विलीन झाल्या.